मोहिते पाटील यांच्या भेटीची चर्चा, प्रत्यक्षात मात्र फडणवीस यांची माने पाटील व माने देशमुख यांनीच घेतली भेट. मोहिते पाटील यांच्यापेक्षा माजी आमदार राम सातपुते यांचे राजकीय वजन जास्त. जयसिंह मोहिते पाटील यांच्या मुलाचा पराभव करणाऱ्या गिरीराज माने यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासह परिवारातील अनेक सदस्य मुंबईला गेले असल्याची चर्चा संपूर्ण माळशिरस तालुक्यातील जनतेमध्ये सुरू झाली होती. मोहिते पाटील यांची भेट झाल्याची माहिती अजून समोर आलेली नाही. मात्र माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील माने पाटील व वेळापूर येथील देशमुख परिवारातील सदस्य यांनी माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली फडणवीस यांची भेट घेतली असल्यानं तालुक्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. मोहिते पाटील यांच्यापेक्षा माजी आमदार राम सातपुते यांचे राजकीय वजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याजवळ जास्त असल्याचं दिसून आलंय. मोहिते पाटील यांना डावलून फडणवीस यांनी राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या माने पाटील व माने देशमुख यांना भेट देऊन राजकीय डाव टाकलाय. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याबद्दल असलेली नाराजी फडणवीस यांनी या भेटीच्या माध्यमातून दाखवून दिली आहे. माने पाटील कुटुंबातील सदस्य भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी अनुकूल असल्याची माहिती समोर आली आहे. फडणवीस यांच्या भेटीमध्ये माळशिरस तालुक्यातील किंगमेकर समजल्या जाणाऱ्या जयसिंह मोहिते पाटील यांच्या संग्रामसिंह मोहिते पाटील या मुलाचा पराभव करणाऱ्या गिरीराज माने पाटील यांनीही देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. या भेटीनं अकलूज नगर परिषद निवडणुकीत माने पाटील भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असतील अशी चर्चा तालुक्यातील राजकारणात रंगली आहे.